का चालले मित्रा?
काय बी नाही बघ मित्रा.
चल थोडा चहा पिऊ.
चल.
जा रे, कस्टमर आला, त्यांना का पाहिजे बघ. काय पाहिजे साहेब?
दोन कटिंग चहा द्या.
आणि काय?
आणि काय पण नाही बघा.
दो कटिंग चाय. जा रे कपान.
किती झाले हो?
वीस रुपये.
हो का?
मला.
हे लवकर लवकर आवरा, रात्र उलले.
अरे मालक ओरडाले, जावा जल्दी जल्दी टेबल बिबल साफ करा. मला सगळी सफाई केलं.
अरे अरे, कंबर मोडली रे, रात्र बी लय झाली. बघतो इथं कुठं हॉटेल आहे का? हा, तिथं हॉटेल दिसतंय.
कोणतरी आहे का? कोण आले बाहेर?
मी गरीब व्यापारी. मी खूप लांबून आलो, आता बाजारातून आलो. मला थकाव आले, आजच्या दिवस आसरा द्या. करण्यासाठी शक्यता नाही, भूक लागले. साधं साधं जेवण असेल तरी चालतंय.
ए रतन, जा त्यांना रूम दाखव.
चला हो, चला दाखवतो. अहो, ते किती गरीब माणूस आहे, तिला मध्ये कसं काय घेतलं हो तुम्ही?
अगं तसं नाही, आपल्या मी मुद्दाम उचलून घेतला. आपल्याकडे एक जादूची वनस्पती आहे, ते जर आपण स्वादिष्ट जर जेवणात जर टाकलो, ते आपली मूल्यवान वस्तू विसरून जाईल.
असं का? चला तयारी करूया.
ए चला, लवकर लवकर बनवा.
हे जा रतन, त्यांना बोलून आण जेवण्यासाठी. चला हो जेवायला.
हा, घ्या जेवण.
जेवा.
जेवण खूप स्वादिष्ट झाले, त्याबद्दल मी आभारी मानतो. मी चाललो झोपायला.
हा, जावा. ए, जा रम्या, ते व्यापारी आहे का बघून ये.
काय झालं मालक?
ते व्यापारी आहे का बघून ये.
हा मालक. मालक, ती व्यापारी पळून गेला.
कुठं?
काय की?
चला शोधूया आपण पण.
चला. मालक, नाही.
कुठं गेलं?
काय की?
अहो, मी तुम्हाला पहिलाच म्हणलाल ते तिनं आपलं बिल विसरून गेलं. तिची मौल्यवान वस्तू विसरायचं विसरून गेली, आपलं बिल विसरून गेले.
अरे देवा, या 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 नाटकाचे तात्पर्य एवढेच आहे की दुसऱ्या दुसऱ्याचे नुकसान करायला जाऊन आपलेच नुकसान होते. Thank you.